नमस्कार मित्रांनो, ताज हॉटेलचं C C T V footage आणि धनंजय मुंडे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बड्या नेत्यांनी बॉम्ब टाकला आहे. काय आहे ताज हॉटेलची नवीन कहाणी ही आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. संतोष देशमुख हत्या प्रकरण आता चांगलंच तापलं आहे. या प्रकरणावर बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांकडून धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार हल्लाबोल करण्यात आला आहे. एक महिन्यापूर्वी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या घटनेने राज्यात खळबळ उडाली. हे प्रकरण आता चांगलंच तापलं असून राजकीय आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी होत असून विरोधकांकडून त्यांच्या कोंडीचा प्रयत्न सुरू आहे. दोन दिवसापूर्वी सर्वपक्षीय नेत्यांकडून राज्यपालाची भेट घेण्यात आली होती. धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यावा असं निवेदन यावेळी राज्यपालांना देण्यात आलं. दरम्यान या प्रकरणात आपण लक्ष घालू असं आश्वासन देखील राज्यपालांकडून या नेत्यांना देण्यात आलं आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायला पाहिजे होता. आता अजित पवार यांच्याकडून हीच अपेक्षा होती, अजून काय अपेक्षा करणार असं जानकर हे म्हटले आहेत. जे मारेकरी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या बाबत बोलताना त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं. धनंजय मुंडे म्हणजेच पुरुष वेशा असल्याचा गंभीर आरोप उत्तम जानकर यांनी केला. धनंजय मुंडे यांचा राजीनामा पहिल्याच दिवशी द्यायला पाहिजे होता असं त्यांनी यावेळीच म्हटलं. आपला या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना पुन्हा एकदा जानकर यांच्याकडून धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल करण्यात आला आहे. तुमच्या पक्षाचे नेते आहेत, मग तुम्ही Taj Oberoi hotel C C T V footage का काढत नाहीत? सीसीटीव्ही फुटेज काढा, महाराष्ट्र हादरून जाईल असं जानकर यांनी म्हटलं आहे. बीड जिल्हा प्रकरणात आज करता निर्माण झाला आहे. राजकीय वादग्रस्त लाभार्थ्यांशिवाय गूढ तयार होत आहेत. राजकीय नेते गुंडांना लोकांमध्ये भीती निर्माण करण्यासाठी पोचतात असं यावेळी जानकर म्हटले आहेत. तसेच त्यांनी ईव्हीएम मुद्द्यावरून देखील जोरदार हल्लाबोल केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.